गुढीपाडव्या दिवशी तुमची स्किन एकदम ग्लो करावी, चमकावी असं तुम्हाला वाटतं ना? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासाठी असा एक सोपा फेस पॅक घेऊन आली आहे जो तुम्ही अगदी घरच्या घरी इझिली तयार करू शकता आणि यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती इन्स्टंटली सुंदर असा ग्लो येईल. त्यामुळे हा फेस पॅक नेमका बनवायचा कसा लगेचच जाणून घेऊयात. फेस पॅक बनवण्यासाठी अर्धा चमचा चंदन पावडर घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा मुलतानी माती मिक्स करा, त्यानंतर यामध्ये दही मिक्स करा 1 चमचा आणि 1 चमचा टोमॅटोचा रस किंवा टोमॅटो प्युरी म्हणजे टोमॅटोची पेस्ट यामध्ये मिक्स करा. त्यानंतर सगळ्या इन्ग्रेडियंट्सला व्यवस्थित मिक्स करा आणि ही जी पेस्ट आहे ती चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्या. पेस्ट चेहऱ्यावरती लावल्यावरती तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका आणि मग त्यानंतर स्किनला छान मॉइश्चराईज करा. आता हा फेस पॅक कसा चेहऱ्यासाठी उपयुक्त ठरतो ते तुम्हाला सांगते. चंदन पावडरमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्याला छान थंडावा मिळेल. आता उन्हाळा आहे, हीटमुळे गरमीमुळे स्किन खूप डल होऊन जाते आणि स्किन खूप जास्त इरिटेट होते. त्यामुळे चंदनामुळे एकतर तुमच्या चेहऱ्याला थंडावा मिळेल, सोबतच तुमची स्किन यामुळे ग्लो करायला लागेल. मुलतानी माती जी आहे ती ऑइल कंट्रोल करण्यासाठी बेस्ट आहे, त्यामुळे चेहऱ्यावरती अतिरिक्त तेल तुमच्या जमा नाही होणार जर तुम्ही मुलतानी मातीचा वापर केला तर. त्यामुळे ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी तर मुलतानी माती बेस्ट आहे. त्यानंतर यामध्ये आपण दही मिक्स केलं, राईट. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, ज्यामुळे अगेन स्किन एक्सफोलिएट होते, म्हणजे चेहऱ्यावरची जी मृत त्वचा असते ती निघून जाते आणि मग आपली जी स्किन आहे ती एकदम हेल्दी दिसायला लागते. सोबतच दह्यामुळे चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येतो आणि दह्यामुळे टॅन रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो प्युरी म्हणजेच टोमॅटोची पेस्ट मिक्स केली होती. टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं, लायकोपिन नावाचा घटक असतो यामध्ये, त्याचसोबत व्हिटॅमिन सी असतं आणि टोमॅटोमध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीजसुद्धा असतात, ज्यामुळे तुमचं जे टॅन आहे ते एकदम इन्स्टंटली लवकरात लवकर यामुळे निघून जातं आणि स्किन म्हणजे तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो छान ब्राईट दिसायला लागतो आणि स्किन एकदम ग्लो करायला लागते, चमकायला लागते. आता हा फेस पॅक कसा वापरायचा हे तर मी तुम्हाला सांगितलंय. तुम्ही काय करू शकता, गुढीपाडवा 9 तारखेला आहे तर 8 तारखेला रात्री हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता आणि मग त्यानंतर फेस पॅक वापरल्यावरती तुम्ही स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करून घ्या. तसंच मग नेक्स्ट डे पुन्हा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. म्हणजे गुढीपाडव्याला जेव्हा तुम्ही बाहेर जाल, समजा बरेच लोक शोभायात्रेला जातात किंवा रॅलीमध्ये वगैरे सहभागी होतात, तर अशा वेळेस काय होतं, स्किन सकाळी तर आपली चांगली असते पण नंतर खूप जास्त ऊन असतं, त्यामुळे उन्हामुळे स्किन पुन्हा डल होऊन जाते आणि इरिटेट होते. तर शोभायात्रेवरून किंवा बाहेर जाऊन तुम्ही रिटर्न याल ना, तेव्हासुद्धा तुम्ही हा पॅक नक्कीच वापरू शकता. सो एकतर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला हा फेस पॅक वापरायचा आहे, जेणेकरून गुढीपाडव्या दिवशी तुमची स्किन छान ग्लो करेल आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही शोभायात्रेतून किंवा बाहेर जाऊन उन्हातून रिटर्न याल तेव्हासुद्धा दुपारी आराम करून तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री हा जो फेस पॅक आहे तो पुन्हा लावू शकता, जेणेकरून उन्हामुळे तुमची जी स्किन डल झालेली असेल ती पुन्हा हेल्दी आणि ब्राईट दिसायला लागेल. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी स्किनवरती इन्स्टंट ग्लो यावा यासाठी नेमका कोणता फेस पॅक वापरावा, तो घरच्या घरी अगदी इझिली कसा तयार करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.